नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघाला विजेतेपद. पॉंडिचेरी येथे बुधवारी झालेल्या चाळीसाव्या युथ राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेतील अंतिम सामन्यात वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे इंग्लिश अकॅडमीची खेळाडू हर्षला विजय पाटील हिने उत्कृष्ट कामगिरी केली. त्यामुळे कर्नाटक संघाचा शहात्तर एकोणपन्नास असा सत्तावीस गुणांनी पराभव करीत महाराष्ट्र संघाने विजेतेपद पटकावले. हर्षलाने एकाच वर्षात तीन राष्ट्रीय स्पर्धा खेळण्याचा बहुमान मिळवला आहे. हर्षला हिने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर महाराष्ट्र संघाने स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. तिला वारणा विविध उद्योग व शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही व्ही कारजिन्नी, प्राचार्य एच एम मोनीस यांचे प्रोत्साहन तसेच क्रीडा शिक्षक संजय जमदाडे, प्रशिक्षक उदय जाधव व उदय पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
मी हर्षला विजय पाटील, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. मी तात्यासाहेब कोरे इंग्लिश अकॅडमीमध्ये शिकत होते आणि ह्या वर्षी मला अ, तीन माझ्या तीन नॅशनल झाल्या आहेत. आत्ता जस्ट मी अ, पॉंडिचेरी इथे अंडर सिक्स्टीनच्या नॅशनल्स खेळून आले आहे आणि आमच्या महाराष्ट्र संघाने गोल्ड मेडल मिळवलं आहे. तसेच अ, उदय पाटील सर, सावकर यांचे मला खूप अ, मार्गदर्शन भेटले. असेच मला मार्गदर्शन इथून पुढे पण भेटू दे, एवढीच माझी विनंती आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.